अपघात घडवून पोलीस कर्मचाऱ्यास जीवे मारून पसार झालेले क तस्करी पोलिसांच्या ताब्यात. दारूची वाहतूक करणाऱ्या कारने राज्य उत्पादन शुल्काच्या वाहनास अपघात घडवून कर्मचाऱ्यास जीवे मारून पसार झालेल्या तस्करांना पोलिसांनी अटक केली. दिनांक सात सात दोन हजार चोवीस रोजी रात्रीच्या सुमारास गुजरात पासिंग असलेले वाहने दारूची वाहतूक करत मुंबई आग्रा महामार्गाने जाणार असल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. त्या अनुषंगाने पोलिसांनी सापळा लावून सदरची वाहन थांबवण्याचा प्रयत्न करत असताना त्या वाहन चालकाने जाणून बुजून पोलीस वाहनास जोरदार धडक देऊन पसार झाले होते.
यांचा आम्ही शोध घेतोय आणि दहा ते बारा तरी आरोपी आपल्याला याच्यामध्ये आम्ही शोधून काढू. वेगवेगळ्या जशी कार्टेल आहे मी म्हटलं तसं दहा ते बारा तरी आरोपी होतील. या व्यतिरिक्त ज्यांनी माल सप्लाय केलेला आहे आणि जे माल घेणार होते असे सर्व आम्ही शोधतोय.